धन्यवाद प्रभू परमेश्वरा. लेमो शेंदी लेमा खामो सोमोलोबोजू ई बाखामा सेबो खोलो मो शेंदिली बोजो. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या नाकपुड्यात श्वास ठेवला आहेस. या भूतलावर जगण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट तू तुझ्या स्वर्गीय भांडारातून आम्हास पुरवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आम्ही ज्या प्रकारे आता वर्शिप केली की आमचा प्रभू येशू ख्रिस्त मरणातून विजयामध्ये तो गेला आहे आणि मरणाची नांगी त्यांनी मोडले आहे. रामाशी लिबोजोको सैतानाचं क्रूस खांबावर उघड उघड प्रदर्शन करणाऱ्या प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. होय प्रभू परमेश्वरा, तू आमचे बल व आमचे गीत आहेस. तू आमचे तारण झाला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या विश्वासणाऱ्यांच्या जीवांमधून तुम तुझ्या विश्व आम्ही जे तुझे विश्वासणारे आहोत, आमच्या जीवनांमधून उत्सवाचा व तारणाचा शब्द हा कधीच निघून जात नाही, तर उत्सवाचा व तारणाचा शब्द हा नेहमी आमच्या वस्तीमध्ये राहत आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू. धन्यवाद. आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तुझ्या उजव्या हाताचा जो पराक्रम आहे तो तू आम्हाला या दिवसांमध्ये दाखवत आहेस. जीवन जगत असताना प्रत्येक क्षणोक्षणी तुझ्या उजव्या हाताचा पराक्रम तू आम्हाला दाखवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझा उजवा जो हात आहे तो तू आमच्या जीवनासाठी, तुझं भय धरणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनासाठी उभारला आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझा जो उजवा हात पराक्रम करतो त्यासाठी आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. आणि याच कारणास्तव प्रत्येक धार्मिक जो आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतो त्यालाही शाश्वती आहे, त्याला खचित खचित हे माहीत आहे की माझं मरण अकाळी होणार नाही, ऍक्सिडेंटमध्ये, आजारांमध्ये आमचा मृत्यू होणार नाही. तर प्रभू परमेश्वरा, तुझ्या ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस तू आम्हाला या भूतलावरून घेणार आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही आमच्या हयातीत असताना त्याचबरोबर आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्या कृत्यांचे वर्णन करणार आणि तुझ्या उपकार स्मरणामध्ये आपलं जीवन व्यतीत करणार. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, नवीन नवीन साक्षी देऊन तू आमच्या जीवनांना व्याप्त करत आहेस म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तू चांगला आहेस, आमचा स्वर्गीय पिता आहेस आणि जे काही तुझं आहे ते सर्व आमचं आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझी मुलं म्हणून या पृथ्वीवर जगण्यासाठी तू आम्हा सहाय्य व मदत कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन. यावेळेस आपण पहिली प्रार्थना करूया.
एकशे एकोणीसावा अध्याय अठरा सतरा ते अठरा वचनामधून त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आपल्या दासाला औदार्य दाखव, म्हणजे मी जिवंत राहून तुझे वचन पाळीन. पहिले आपण ही प्रार्थना करूया की परमेश्वरा, तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहो, तुझा वरदहस्त आमच्यावर राहो, म्हणजे आम्ही जिवंत राहू व तुझं वचन पाळू. जिवंत राहत असताना कसं पण आपण जगणार नाही, आजारामध्ये आपण जगणार नाही, टेन्शनमध्ये जगणार नाही, तर प्रभूच्या मुलांसारखंच आम्ही जगावं, निर्भीडपणे जगावं, दैवी सुज्ञतेने जगावं. यासाठी आपण पहिली प्रार्थना करूया. दुसरं गोष्ट बघणार आहोत की आपण जिवंत का राहावं, तर अठराव्या वचनाप्रमाणे तू माझे नेत्र उघड, म्हणजे तुझ्या नियमशास्त्रातील अद्भुत गोष्टी माझ्या दृष्टीस पडतील. परमेश्वराच्या नियमशास्त्रातील अद्भुत गोष्टी आपल्या दृष्टीमध्ये पडाव्या. ते चिन्ह चमत्कार व अद्भुत जे गोष्टी आहेत ते हे भूतलावर जगत असताना आपण आपल्याद्वारे व इतर विश्वासणाऱ्यांच्याद्वारे पाहावं. यासाठी परमेश्वर आपल्याला या भूतलावर पूर्ण आयुष्य जगू देणार आहे. त्याबद्दल आपण परमेश्वराची उपकार स्तुती करू. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, आपण परमेश्वराजवळ परमेश्वराचे आभार मानू ह्या दुसऱ्या गोष्टीसाठी की परमेश्वर आपली निंदा व तिरस्कार आपल्यापासून दूर करणार आहे. या भूतलावर जगत असताना आपण अपमानित होऊन कुणीतरी येऊन कुणीतरी कीटक येऊन आपला अपमान करेल, अशा प्रकारचं जीवन आपण जगणार नाही. यासाठी आपण देवाचे आभार मानू. का अशा प्रकारचं जीवन जगणार नाही? कारण आपण परमेश्वराच्या वचनाप्रमाणे चालतो आणि जो वचनाप्रमाणे चालेल, जो असा विश्वास ठेवेल त्याला त्याच्याप्रमाणेच प्राप्त होणार आहे. आपण स्वतः आहोत, आपलं कुटुंब आहोत, त्याचबरोबर या जगभरामध्ये जो जो आपल्या सर्वस्वाने जिवंत देवावर प्रेम करतो किंवा प्रेम करण्याची इच्छा बाळगतो, जो जो देवाचं भय, आदरयुक्त भय बाळगतो, त्या प्रत्येकासाठी आपण यावेळेस विनंती करणार आहोत की हे परमेश्वरा, तुझ्या वचनाप्रमाणे चालण्यासाठी तू आम्हा सहाय्य आणि मदत कर. तुझे निर्बंध पूर्णपणे पाळून तुझं वचन पाळण्यासाठी, त्याचबरोबर वचनाच्या गूढ व गहन गोष्टी पवित्र आत्म्याद्वारे तू आम्हाला शिकवाव्या, यासाठी तुझी दैवी गो दैवी कृपा आमच्यावर तू ठेव. त्याचबरोबर यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत आणि हे घोषितही करणार आहोत की आम्ही कुठल्याच प्रकारच्या अनितीचे आचरण करणार नाही आणि अनितीच्या मार्गामध्ये आम्ही चालणार नाही.